आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पुण्यनगरीचे नवनिर्वाचित खासदार व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे पुणे विमानतळावर आगमन झाले. पुणेकरांनी मोठ्या जल्लोषात त्यांचे स्वागत केले. मंत्रीपद भेटल्यानंतर पहिल्यांदाच पुणे शहरात आले आहे. असंख्य कार्यकर्ते व प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रकाशजी जावडेकर, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, शहराध्यक्ष धीरज घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर, शिवसेनेचे नाना भानगिरे, लहुजी शक्ती सेनेचे सह सचिव नितीनजी वायदंडे व यांच्यासह भारतीय जनता पार्टीतील माझे सहकारी, असंख्य कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते. विमानतळ प्रशासन आणि जिल्हा प्रशासनानंही स्वागत केलं.